वाशिम जिल्ह्यासह राज्यभरात अतिवृष्टीने थैमान माजलं. त्यानंतर युती सरकारने दोनशे त्रेपन्न तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करत त्यांना मदत जाहीर केली. यात वाशिम जिल्ह्याचे केवळ तीन ता तालुके जाहीर करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी असंतोष निर्माण झाला. या संदर्भात काँग्रेसने या शासन निर्णयाची होळी केली आणि तीन तालुके वगळण्यात या संदर्भात निवेदनसुद्धा देण्यात आलं. या संदर्भात आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार अमित झनक आहेत, थेट त्यांच्याकडून जाणून घ्या. भाऊ, मला सांगा, वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऑगस्टमध्ये तुमच्यासोबतच पालकमंत्री तथा कृषी मंत्र्यांनी पाहणी केली की नुकसान झालं असं जाहीरसुद्धा केलं, मात्र जेव्हा शासन निर्णय होते तेव्हा हे तीन तालुके का वगळण्यात आले?
मुळात या शासन निर्णय आम्हाला मान्य नव्हता. शासन निर्णय तितका अति जलद किंवा गडबडीत काढला गेला म्हणून त्याची तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही आज होळी केली. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक महिन्याबरोबर भरापूर्वी राज्य शासनाने म्हणजे याच विभागाने, महसूल आणि वन विभागाने एक जी आर काढला होता आणि आपल्या जिल्ह्याला एकशे सेहेचाळीस कोटी मंजूर केले होते. त्यामध्ये Risod, Malegaon, Mangrul Pir हे तालुके बाकी तीन तालुक्यासोबत सुद्धा होते. साही तालुक्यांना मदत जाहीर केली आणि आज विशेष पॅकेज जे जाहीर झालं, काल रात्री जे जाहीर झालं त्यामध्ये आपले तीन तालुके वगळण्यात आलं. तर हे कुठेतरी यांचा एकमेकात सुसंवाद नाही आहे असं कुठेतरी लक्षात आलेलं आहे. प्रशासनाला आम्ही जेव्हा आज निवेदन दिलं त्यांनीसुद्धा त्यांचं पत्र आम्हाला दिलं की आम्ही हे प्रस्ताव पूर्वीसुद्धा पाठवले होते, आजही पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या मागणीने आम्ही पुन्हा शासनाकडे पाठवतोय. हे कुठेतरी जी आर गडबडीत काढला गेला आणि आपला तर अर्धा जिल्हा पण काही ठिकाणी तर अख्खा जिल्हेच गायब या जी आरमधून आहेत. जिथे आपल्यासोबत नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, तिथे जीवितहानीसुद्धा झाली, आपल्या जिल्ह्यातसुद्धा जीवितहानी झाली. तर हे तालुके वंचित का राहिले याचं संशोधन आणि मा जे आम्ही शोध याचा नक्कीच घेणार आहोत.
एकीकडे गडबडीत काढण्यात आला, मात्र दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी दोनशे त्रेपन्न तालुक्याची घोषणा केली होती, फक्त जिल्ह्यात नाव घोषित करणं बाकी होतं.
मुख्यमंत्र्यांनी वाशिम जिल्ह्याचं नाव त्यामध्ये घेतलं होतं, त्यांनी जाहीर पण केलं होतं. त्यात नांदेड जिल्ह्याचं नाव घेतलं होतं, त्यांनी जाहीर पण केलं होतं. मुख्यमंत्र्यांनी त्यात जी म मदतीची घोषणा केली, फक्त माझं एवढीच विनंती आहे त्यांच्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली मदत आणि जी आरमधली मदत याची टॅली करावं, त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं, त्यांनी निर्णय घ्यावा की शेतकऱ्यासोबत राहायचं की शासनासोबत राहायचं.
शासनासोबत राहायचं की शेतकऱ्यासोबत राहायचं याच निर्णय घ्यावा असे मनोगत अमित झनक यांनी व्यक्त केले. Manoj Jaiswal, Saam T V news, Washim.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.